ताई, आमच्या बाब्याला बघितला हो काय? दीदी, आमच्या बाब्याला बघितला हो काय? काका, आमच्या बाब्याला बघितला हो काय? ज्याला काम धंदा शोधतोय तो. दादा, बाब्याला बघितलास काय? बाब्या, ए बाब्या, बाब्या, ए बाब्या, ज्याला कुठे गेला? ज्याला काम धंदा शोधतोय. अरे नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. ज्याला तुमच्या नादात पाणी सांडला. ज्याला मी माझ्या भावाला बाब्याला शोधतोय, तुमका दिसला काय तो? तो मला म्हणाला, आता एवढं शिकलोय तो मुंबईत जातो, काही काम धंदा मिळतो का बघावं. धंदा धंदा जमतो का आपल्याला? जमता? बोला बोला ना. अहो तुमका विचारला मी, ओ तुम्ही सांगा, धंदा जमतो का आपल्याला? नाही ना, ज्याला नाही बोलतात. म्हणूनच सर उद्योगधंदा करता नाही येत आपल्या पोरांना. ज्याला सतत निगेटिव्ह. तुम्हा शिकलेल्या लोकांचा ना एक प्रॉब्लेम असा, दारावर पाटी लिहून ठेवता हो, परवानगी शिवाय आत येऊ नये. तुम्ही वाचता आणि आत डोकं विचारता, आत येऊ का? आता येशील नाही तर काय जाशील? एवढंच विचारायला आला होतास, एवढं लांबून. <laughs> सतत निगेटिव्ह, थोडा पण पॉझिटिव्ह नाही. म्हणून मी माझ्या भावाला सांगितलं होतं, आपल्याकडे सगळ्या सुख आहेत, कशाला इथे या गर्दीत कामधंदा शोधायचा? आपल्याकडे घर, घरदार, जमीन, पैसा, गाड्या, नोकर चाकर सगळ्या सुख आहेत, कशाला इथे दहा बाय दहाच्या खोलीत राहायचं? पाय टाकला की घर सावता. पण एक आवडला, घर लहान असा पण मन मोठी अशी या शहराकडच्या लोकांची. असो, पण आमचा धाकटा शिकला तेवढा हुकला. स्वतः मराठी अस्मिता, मराठी बाणा लोकांना शिकवतोय. पण जर गर्दीत धक्काबुक्की झाली की अर्धी हिंदी आणि अर्धी मराठी बोलतोय. ए ए ए काय वेडा समजतंय क्या मेरे को?
असं आता त्याला कोण सांगणार? मी पण आधी चाकरमानी होतो. तू फक्त वेल एज्युकेटेड चाकरमानी टू पॉईंट ओ. खरा चाकरमानी मीच असा आणि खरे उद्योजक हे मान्यवर. नाही म्हणजे परीक्षण करणे आपण तुमचा उद्योगधंदाच ना. काहीही वाईट नाही, चांगलं आहे चांगलं आहे. बाब्या बाब्या बाब्या, ज्याला बाब्या काही दिसत नाही जाऊ दे, त्याच्या नादात माझी तुतारी सुटायची. रंगदेवता आणि नाट्यरसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून रंगक्षितिज ड्रॅमॅटिक स्कूल डोंबिवली सादर करीत होते वेल एज्युकेटेड चाकरमानी भाग एक. सादरकर्ता शुभ्रांशू प्रदीप पवार, लेखन दिग्दर्शन सिद्धांत सुधाकर जोगदंड. Thank you.